नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात जून दोन हजार पंचवीस रोजी आजचे आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली दोन क्विंटल जास्ती दर पाच हजार एकशे तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली सहाशे चाळीस क्विंटल जास्ती दर पाच हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव अमळनेर या ठिकाणी अवकालेली तीनशे क्विंटल जास्तीचा दर सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेली तीनशे दहा क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पाच रुपये क्विंटल जात आहे लोकल चापा हरभरा.